अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या टुडे स्वामी संदेश चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा आज तुझ्यासाठी खूप भाग्याचा दिवस आहे. खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य चमत्कारिक संदेश आला आहे. तेव्हा बाळा शांत मनाने शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता ऐकून तर पहा. स्वामी माऊली म्हणतात, जेव्हा जेव्हा तुमच्यासमोर या शत्रुपीडेने तुम्ही त्रस्त झाला, तुमच्यासमोर खूप काही मोठा दुःखाचा काळ येऊन गेला, तुमच्यासमोर तुम्ही आर्थिक चिंतेने जेव्हा जेव्हा त्रासून गेलात, तेव्हा तेव्हा बाळा तुम्हाला या सर्वांमधून अलगद बाहेर काढणारी कोण आहे हे तुम्हाला याचे अनुभव आलेच असतील. कारण बाळा, कुठल्याही संकटात तू कधीही एकटा नाहीस. कुठल्याही दुःखात आणि कुठल्याही शत्रुपीडेत कितीही तुझ्यासमोर दुःखाचे डोंगर येऊ दे, तुला आम्ही कधीही एकटे सोडले नाही. निरंतर आमची साथ, आमचे शुभ आशीर्वाद, आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. तेव्हा बाळा आमच्यावरचा हा विश्वास कधीही ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा प्रचंड विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला तुमच्यावरती प्रचंड विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तुझीच मदत करण्यासाठी या संदेशामार्फत मी तुझ्यासमोर आलो आहे. हा दैवी संदेश घेऊन तुझ्या जीवनात तो प्रकाश टाकण्यासाठी, तुझे जीवन परिपूर्ण करण्यासाठी, तुझ्या अंधारमय जीवनात प्रकाशाची वाटचाल करून देण्यासाठीच या संदेशाचे नियोजन फक्त तुझ्यासाठीच स्वामी माऊलीने केले आहे. तेव्हा बाळा हा संदेश एकाग्र मनाने, शांत मनाने स्वीकार करून शेवटपर्यंत ऐक, कारण या संदेशानंतर तुझे जीवन पूर्णतः बदलणार आहे. तुझ्या अंधारमय जीवनात चमत्कार होणार आहे. बाळा, प्रकाशाची ज्योत घेऊन आलेला हा चमत्कारिक संदेश दुर्लक्ष करू नको, कारण ज्या ज्यावेळी तुमच्या समोरील सर्व दरवाजे बंद होतात, तुमच्यासमोर सर्व काही मार्ग बंद होतात, तेव्हा तुम्हाला काहीही करण्याचे सुचत नाही, कुठे जावे काहीही मार्ग दिसत नाही, त्याचवेळी एक प्रकाशाची ऊर्जा तुमच्या दिशेने येत असते आणि ती ऊर्जा म्हणजे स्वामी माऊलींची दैवी कृपा आहे असे कधीही समजा. कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही खूप संकटात असता, तुमच्यासमोर कोणतेही मार्ग सुचत नाहीत, तेव्हा तुमचे अंतकरण मला साद घालते. त्या क्षणी स्वामी माऊली तुमच्यासमोर तत्क्षणी येते आणि तुम्हाला या सर्वांमधून, या दुःखामधून, या सर्व काही तुमच्या तापदायक गोष्टीतून अलगद बाहेर खेचून आणते. बाळा, या गोष्टींचे तुम्हाला खूप वेळा अनुभव आले असतील. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हे दिव्य अनुभव आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आता जे काही हा कार्य हाती घेतले आहेस ते पूर्ण झाल्याशिवाय माघारी फिरू नको. कारण खूप वेळा खचून जाऊन तुझ्या हातातील कार्य तू सोडून दिले आहेस. या शत्रू पिढेतून तू जेव्हा जेव्हा काही कार्य करण्यास घेतले आहे तुला त्यामध्ये फक्त अपयश मिळाले आहे. पण बाळा, यापुढे नाही, कारण तुझ्या प्रत्येक पावलागणिक तुझ्या पाठीशी खंबीर ही ब्रह्मांडाची शक्ती आहे. स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद आहेत. तेव्हा आता कोणत्याही कार्यामध्ये तुला यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, जे काही मनात योजले आहेस, ज्या तुझ्या ज्या काही योजना आहेत तुझ्या कुटुंबासाठी, तुझे जे काही खूप मोठे स्वप्न आहे ते पूर्ण होण्याची शुभ वेळ आता आली आहे. कारण बाळा, अद्भुत चमत्कार आता घडणार आहेत. स्वामी माऊलींनी जर तुझा हात पकडला आहे तर आता चिंता नको. आता कोणालाही घाबरण्याची गरज नाही, कोणासमोरही लाचार होण्याची गरज नाही. बाळा, तुझ्या जीवनात तू जेव्हा जेव्हा दुःखी कष्टी झाला आहेस, तू न सांगताही सर्व काही आम्हाला समजत आहे. तुझे दुःख, तुझ्या पीडा, तुझ्या पाठीमागे लागलेली ही पनवती आणि तुझे जे काही शत्रू तुझ्यासाठी कटकारस्थान करत आहेत, सर्व काही स्वामी माऊली पाहत आहे. बाळा, तुम्हाला असं वाटत असेल की स्वामी माऊलींना काहीच दिसत नाही, पण बाळा, तुझे सर्व काही त्रास आमच्या चरणाशी सोपवून तू निश्चिंत राहा. कारण आता वेळ आली आहे आकाशामध्ये उंच भरारी घेण्याची. आता वेळ आली आहे या समाजामध्ये तुझे कर्तृत्व सिद्ध करण्याची. हो बाळा, आता या समाजामध्ये तुला मान, प्रतिष्ठा सर्व काही इच्छित प्राप्त होणार आहे. आजपर्यंत ज्या लोकांनी तुझे पाय खेचण्याचा प्रयत्न केला, तुझ्या प्रत्येक कार्यामध्ये या लोकांनी बाधा आणण्याचा प्रयत्न केला, त्या सर्व काही नकारात्मक लोकांना तुझ्या जीवनातून आम्ही दूर केले आहे. बाळा, या लोकांचा विचार करून स्वतःचे जीवन खराब करून घेऊ नको.
हा जन्म तुला काहीतरी करून दाखवण्यासाठी आम्ही दिला आहे. बाळा, मनामध्ये निरंतर सकारात्मक विचार ठेवा, निरंतर आनंदाचे विचार ठेवा आणि त्याच विचाराने सर्व काही कृती करण्यास सुरुवात करा. आणि मग पहा, त्या कृतीला जोड जर तुमच्या सकारात्मक विचारांची असेल, चांगल्या विचारांची असेल, मग पहा त्या कृतीमध्ये तुम्ही खूप काही करून दाखवणार आहात. मग ती कृती कोणतीही असेल, तुमचे एखादे पूर्ण न झालेले खूप मोठे स्वप्न असेल, तुमची एखादी मनातील अपुरी इच्छा असेल किंवा तुम्हाला एखादा न मिळालेला आनंद असेल, बाळा, सर्व काही प्राप्त होण्याची शुभ वेळ आता जवळ आली आहे. आता ते सर्व नकारात्मक विचार काढून टाक आणि यशस्वी जीवनाची जर पायरी तुला चढायची असेल तर तुझ्या मनामध्ये संयम हवा, आत्मविश्वास हवा आणि प्रत्येक पाऊल टाकत असताना सकारात्मक विचार हवे, तरच बाळा तू तुझ्या जीवनामध्ये यशस्वी होणार आहेस. आता तुला अशक्य ते शक्य सर्व काही तुझ्या हातून घडणार आहे. तेव्हा मनातील चिंता बाजूला सार. माझ्या पाठीशी ब्रह्मांडाची शक्ती जर स्वामी माऊली माझ्या पाठीशी उभी आहे, स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद निरंतर माझ्या पाठीशी आहेत, तर मला कोणाला कधीही घाबरण्याची गरज नाही. मग माझ्यासमोर कितीही संकट येऊ दे, कितीही दुःखाचे डोंगर उभे राहू दे, कितीही शत्रू पीडा असू दे, मला आता जर स्वामी माऊलींची साथ आहे तर मला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. हाच ठाम विश्वास बाळा जर तुझ्या मनामध्ये निरंतर असेल तर तुझ्यासाठी अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे. कारण आता अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल तुझी सुरू झाली आहे. आता तुझ्यासाठी सर्व काही इच्छित प्राप्त होणार आहे. तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा खूप दिवसांपासून जी अपुरी राहिली आहे ती बाळा आता असे काहीतरी तुझ्यासमोर संधी येणार आहे. त्या संधीद्वारे ही तुझी खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. फक्त संयम ठेव, धीर ठेव आणि मग पहा, उशिरा का होईना तुझ्या मनातील तुला सर्व काही प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी माऊली म्हणतात, आयुष्यामध्ये खूप वेळा कठीण काळ येत असतो, पण तो कायमचा तुमच्या आयुष्यामध्ये टिकून राहत नाही. कारण संघर्षातूनच यश मिळवण्याची संधी तुमच्यासमोर उपलब्ध होत असते. म्हणूनच बाळा, ही सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा घेण्यास तयार राहा. यामधूनच तुम्हाला खूप काही यश प्राप्त होणार आहे.
जेव्हा जेव्हा तुमच्या मनामध्ये काही नकारात्मक विचार येतात आणि त्या नकारात्मक विचाराने काही कृती तुम्ही करायला जाता तेव्हा त्या कृतीमधून तुम्हाला फक्त अपयश मिळते. म्हणूनच जी काही कृती कराल ती शांत मनाने विचारपूर्वक करा आणि मग पहा, त्यामध्ये तुम्हाला मनासारखे यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे हा संदेश शांत मनाने ऐकत राहा. पुढील पंधरा मिनिटात हा संदेश ऐकल्यानंतर तुझी खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. हा मंगळवार संपण्यापूर्वी तुझ्या मनातील सर्व काही इच्छित तुला प्राप्त झालेले दिसेल. जेव्हा जेव्हा तुमच्या मनामध्ये काही शंका असतात की स्वामी माऊली हे कार्य माझ्या हातून होईल का, पण बाळा, आता तू माझा आशीर्वादित बाळ आहेस आणि भाग्यशाली आहेस. मग तुझ्यासमोर हा जर संदेश आला आहे तर बाळा, खूप मोठे दरवाजे तुझ्यासाठी उघडले जाणार आहेत. जे काही कार्य हाती घेशील त्यामध्ये तुला अद्भुत यश, अद्भुत चमत्कार पाहावयास मिळणार आहे. बाळा, तुझ्यासाठी चमत्कार तुझ्या करू नको, सर्व काही आमच्या चरणाशी सोड. जर आज तू हा संदेश शांत मनाने ऐकत आहेस तर तुझ्यासाठी खूप काही महत्त्वपूर्ण संकेत आणि ऊर्जा तुझ्या दिशेने येत. आमचे शुभ आशीर्वाद तुझ्यासाठीच आहेत. म्हणून बाळा, जो कोणी भाग्यशाली बाळ हा संदेश ऐकेल त्याचे भाग्य बदलल्याशिवाय राहणार नाही. तुझ्या भाग्यात चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा संदेश जो कोणी भाग्यशाली बाळ ऐकेल त्याचे भाग्य बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण बाळा, आजचा हा संदेश फक्त संदेश नाही तर दैवी कृपेने भरलेला, ऊर्जावान आणि तुला काहीतरी सकारात्मक देण्यासाठी आलेला चमत्कारिक संदेश आहे. तेव्हा बाळा, तू याचा मनापासून स्वीकार कर आणि शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, ज्या लोकांनी तुम्हाला आजपर्यंत दुखावले आहे, खूप काही त्रास दिला आहे, आता वेळ त्यांची आहे. खूप वेळा तुमच्या डोळ्यातून अश्रू काढून झाले आहेत, पण बाळा, तो त्यावेळी खूप कमकुवत होता. तुझ्यामध्ये ती शक्ती, तो संयम नव्हता. पण आता तू माझा स्वामीप्रिय बाळ खंबीर आहेस, मनाने मजबूत आहेस. सर्व शत्रूंचा, सर्व संकटाचा सामना करण्यासाठी तुझ्यामध्ये मी दिव्य शक्ती दिली आहे, ते बळ दिले आहे. तेव्हा आता या लोकांना तुला घाबरण्याची गरज नाही. कोणत्याही संकटांना सामोरे जाण्याची ताकद तुझ्यामध्ये आहे. तेव्हा बाळा, आता मागे वळून पुढे निरंतर चालत राहा. जे काही तुला प्राप्त करायचे आहे त्यासाठी तुला निरंतर कष्टाची जोड द्यावीच लागेल. प्रयत्नांती परमेश्वर आहे यावरती विश्वास ठेव. हम गया नहीं जिंदा है या आमच्या अभिवचनावरती जो कोणी स्वामीप्रिय बाळ निरंतर चालत राहील आयुष्यामध्ये त्याला कशाचीही कधीही कमी भासणार नाही. स्वामी म्हणतात, ज्या ज्यावेळी आमच्यावरती तुमचा प्रचंड विश्वास बसत बसतो त्यावेळी तुम्हाला एक खूप सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, दैवी आशीर्वाद प्राप्त होतात. तुमच्या कुटुंबावरती आमची दैवी कृपा निरंतर राहते. कारण ज्या घरात स्वामी माऊलींची निरंतर भक्ती असते, ज्या घरात स्वामी माऊलींचे निरंतर नामस्मरण अखंड चालू असते, तिथे स्वामी माऊलींची कृपाशीर्वाद, दिव्य शक्ती आणि निरंतर आशीर्वाद सदैव पाठीशी.
बाळा, स्वामी माऊली तुला काहीतरी संकेत देण्यासाठी आली आहे. जेव्हा जेव्हा तुमच्यासमोर हे दिव्य मार्गदर्शन येते ते फक्त कधीही मार्गदर्शन समजू नका, तर तुमच्या हरलेल्या मनाला उभारी आणण्यासाठी, तुमच्या दुःखी जीवनाला उंच भरारी देण्यासाठीच हे दिव्य मार्गदर्शन तुमच्या जीवनात प्रवेश करत असते. म्हणूनच वेळोवेळी या मार्गदर्शनाचा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही स्वीकार करत राहा आणि मग पहा, जेव्हा जेव्हा तुम्ही सा स्वामी माऊलींच्या वचनावरती चालत राहाल, स्वामी माऊलींचे जे काही शब्द तुमच्या कानावरती पडत आहेत त्या शब्दांचे पालन करत राहाल, तेव्हा तेव्हा तुमचे संपूर्ण जीवन परिपूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. जो कोणी स्वामी माऊलींच्या शब्दावरती निरंतर चालत राहतो त्याला कशाचीही कमी भासत नाही. तो कधीही त्याच्या जीवनामध्ये अपयशी होत नाही. त्याला सर्व काही त्याच्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊलींची तुमच्यावरती अखंड कृपा राहो. तुमच्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण हो. स्वामी माऊलींच्या नामाचा गजर निरंतर करत राहा. कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, माझा तुमच्यावरती प्रचंड विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा निरंतर गजर करत राहा. स्वामी माऊलींचे हे दिव्य आणि चमत्कारिक मंत्र तुमच्या निरंतर कानावरती पडत राहो ही स्वामी माऊली चरणी मी प्रार्थना करते. कारण या मंत्राने तुमच्या जीवनातील संपूर्ण आर्थिक चिंता, तुमच्या पाठीमागील पणवती, सर्व काही शत्रुपीडा या मंत्राने निघून जाणार आहेत. तेव्हा हा मंत्र निरंतर ऐकत राहा. स्वामी माऊली म्हणतात, जो कोणी स्वामीप्रिय बाळ हे शांत मनाने माझे मंत्र ऐकत राहील त्याच्यावरती माझी कृपा दृष्टी निरंतर राहील. ओम स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः.
ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाहवे नमः.
ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजा ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. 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 ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः.
ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुबाह्वे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय।